जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊन लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जिथे संगतीने मती राम सोडी. अर्थ, ज्याच्या संगतीमुळे समाधान भंगे म्हणजे संपते, सुख मिळणार नाही, दुःख अकस्मात पाठीमागे लागते, त्याची संगती ती संगती जनामध्ये कशाची गोडी, ज्याच्या संगतीमुळे आपली मती राम सोडी, आपलं मन इकडं तिकडं सैरभैर होईल. म्हणून आपण अशा लोकांपासून नेहमी दूर राहावं ज्यांना आपलं हित पचत नाही. म्हणून आपण संगती ही अशी अशीच करा की जिथे तुम्हाला समाधान मानेल मिळेल आणि ते फक्त तुमच्या परमेश्वराचे मनन आणि चिंतन करावे, भजन करावे. आपल्याला आपोआपच सुसंगत मिळेल आणि हे अगदी खरं आहे असं आपल्याला श्री समर्थ स्वामी सांगतात. समर्थ सांगतात की ज्याच्या संगतीमुळे आपल्याला अजिबातच समाधान मिळत नाही, ज्याच्यामुळे आपल्यामागे त्रास लागणार आहे, आपल्याला दुःख होणार आहे, अकस्मात संकटे आपल्या पाठीमागे लागणार आहेत, त्याच्या संगतीपासून आपण नेहमी दूर राहावे. त्याची गोडी आपल्याला कशासाठी हवी आहे? तर आत जिथे आपली मती गुंग होणार आहे अशा लोकांपासून आपण नेहमी दूर राहावे. जिथे आपल्या मनचा मनाचा राम आपण सोडणार आहे अशा लोकांपासून आपण नेहमी दूर राहावे, त्यातच आपलं हित आहे. आणि अशा लोकांना जर ना जवळ केलं तर आपलं हित आपल्याला पचणार नाही. अशाची संगती आपण नेहमी सोडावी. आणि जिथे आपल्याला माणुसकी सापडते, जिथे आपला देव आहे, परमेश्वर आहे, तिथेच आपण आपले मन सदैव गुंतवावे असं या श्लोकामधून श्री समर्थ स्वामी यांनी सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.